हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तू म्हणता हा काय आवाय लावाय येतं का लावाय?
अगं याला चिकट टेपच नाही हो.
चिकट पण नाही.
म्हणजे त्याला नाही.
चिकाटपणा नाही, चिकाटपणा बघू.
धर तुझी कातर.
ती कापायची नाही कॉर्नर.
रगा राहू दे आता.
हम्म आईने हो का सकाळ सकाळ टिकल्याची डबी कापून घेतली माझ्याकडून अख्खीच. हा.
लय दिवस झालं कापलेली.
लय दिवस झालं कापल्या होत्या, त्याच्यामुळे त्याच्यावर परत ना काय कापल्या नव्हत्या. आप्पा निवांत झोपल्या तिथं. शुभ्रा, शुभ्रा, हा मिरच्या कशाला आणल्या तर इथं? कोणी दिल्या तर इथं? म्हाताऱ्या आजीनी, पणजीनी मिरच्या जाई याचा घरात ठेवून. तर मिरच्या आणल्या तर तिकडं आजीच्या घरी झाड इथं मिरच्याची, म्हणून काम हे सगळं आवरून झालं या. आता 1 वाजली पार. बसली होती वाढून मोबाईल बघत, चार्जिंग संपली, लाईट का नाही काय. आ फ्रीज काढ की, फ्रीज उघड की म्हणायचं असतं. असं दे मस्त असं कॉफी चॉकलेट आहे, तीच खाते आता. कॉफी पेल्याने वाटते मस्तपैकी. परत इकडं मम्मी आमच्या भाऊ आलाय माझा हो का. बुंदी, करंजा, पेरू, शंकरपाळी, चिवडा दिले काय काय बरंच. मामाला देऊन ये बरं. धर, मामाला देऊन ये एक. ही मला खाऊ दे की. मामाला दी जा. मला एक दिन, मामाला एक दिन. खाऊ दे ती या. मामा आलाय तिचा, कालच आलाय या. हा, माझा पण मामा आलता काल, पण मी जरा बाहेर गेलती. तुम्हाला तर माहिती आहे, कुरिअर टाकाय गेली, नंतर ना हॉटेलवर गेलती, नंतर थोडंसं काम होतं तिकडे गेलती, त्याच्यामुळे येणं नाही झालं. पण ते येऊन गाठ घेऊन गेला आणि हे आलाय काल. शुभ्रा, कोण आलंय या? मामा आलाय का? तर चॉकलेट दिली तिने सगळ्याला मस्त अशी कॉफी चॉकलेट आहे का नाही. आलाय भाऊबीजीला काय आला नव्हता, जरा घरी प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम म्हणजे तिकडं आमच्या इकडे सगळी केळीचा भाग आहे या. सगळ्यांची आता केळी तोडून तुटून जातीये, त्याच्यामुळं आमची पण काय थोडीफार केळीचे घड होते, काय 30-40 काय 50-60, ते सगळे द्यायचे होते, म्हणून तो थांबला होता. तर ते दिलं आणि काल आलाय. आता आज भाऊबीज करायची आणि उद्याच्याला जाईल. भाऊबीज मस्त ह्याच्यापर्यंत असते, तुळशीचं लग्न होईपर्यंत दिवाळी असते. अगोदर 8-10 दिवस, नंतर ना 8-10 दिवस. जवळ तुळशीचं लग्न होत नाही. सगळ्यांची झाली. अगोदर आम्ही काजळला गेलो, मग ह्यांची भाऊबीज झाली, मग आईने आप्पा गेलते तिकडं वरकुट्याला, मग आईंची भाऊबीज झाली. होय, चला, काय चाललंय? मस्त असं पाक झालाय तयार. आता शेव मस्तपैकी चुरून ठेवली आहे छान अशी तेलात, मस्तपैकी फ्रेश तेलात बनवून छान अशी बारीक हो का विलायची टाकून ठेवली आहे मस्तपैकी.
सॉफ्ट सॉफ्ट छान असं. तर आता मनुके टाकायचे तर अजून मनुके टाकायचं, मग नंतर मग पाक ओतायचा, छान असं हलवायचं, थोडंसं थंड करायचं आणि मग झालं आपलं छान असे शेवचे लाडू मस्तपैकी तयार झाले. तर तुम्ही म्हणता ही दिवाळी झाली तरी आपल्या ऑर्डरी चालूच आहे इथं. चालू इथं म्हणजे एका ताईंची 2 किलो, एका ताईंची 2 किलो आणि एका ताईंची 1 किलो, असे 5 किलोची आपल्याला ऑर्डर आहे. आणि माझा भाऊ पण आला या, त्याला मम्मीला तिकडं पण द्यायचे ते इथं मस्तपैकी. ते सगळे तेवढे टाकायचे त्याच्यात. हाय, चला तुम्ही म्हणता काय, तर 9:30 9:45 वाजत आले ते इथं, म्हणजे 10:30 वाजता कंप्लीट एवढे लाडू बांधाय, कारण की आपले जे लाडू असतात ना त्याची साईज जरा मीडियम असते. हो का, कसे वाटतंय छान असं मस्तपैकी. ही आता आटरून येते फॅन लावल्यावरती, म्हणून ठेवले थंड करायला. आणि हो का, ही तुम्ही म्हणता तर ही ह्याच्यावर झाकण आहे, ही आणले मस्तपैकी घासून धुवून पुसून चकाचक आणले आपले लाडू ठेवा. आणि घरात जी चिवडा वगैरे जी होतं ना ते आपण सगळं कसं केले किचन आत्ताच केले. तेल आहे त्यात शेव पाडलेलं तेल झाकून ठेवलं. कुकरमध्ये भात आहे आपला, भांडी घासली, सगळा किचन वाटा चकाचक आवरला. ही खालचं फक्त तेवढं आवरायचं राहिले. इकडं सगळी भांडी वरनं खालनं सगळी रॅकला लावून घेतली मस्तपैकी, वरपासून खालीपर्यंत छान अशी. चिवडा तेवढा राहिलाय 2 किलो, तेवढा भरून ठेवला. तिकडे पलीकडे परत चकली चिवडा भैयाला म्हणजे माझ्या भावाला न्यायला भरून ठेवलं. आणि बाकीचं आहे आवरायचं, पण आवरून घेतलं आज बऱ्यापैकी आवरलं. खूप पसारा झालता. आता उद्या तिकडलं ती एवढं कडाप आवरलं आणि फ्रीज तेवढा स्वच्छ केला ना, कामच झालं. किचन जसं रोज झाडून पुसून होतं पण एवढं नीटनाटकं नाही ना होत, त्याच्यामुळं मग आवरावं लागतं. तर झाले छान असे मस्तपैकी लाडू पण आपले कसे होतात तुम्ही बघा, थोडासा व्हिडिओ काढेन मी नंतर ना. आज काय एवढा उशीर नाही झाला. ताईंच्या आपल्या तुम्हाला तुम्ही सांगितले पुण्याच्या ताईची ऑर्डर आहे, पुण्याच्या मुंबईच्या जी काय आहे ती ते आपल्याला बनवून द्यायचीच इथं मस्तपैकी. आणि रव्याचे गावरान तुपातले रव्याचे लाडू आणि शंकरपाळे ती एक बनवायची राहिली आहे का. तुम्हाला अजून एकदा दाखवते. फॅन लावून थंड करते आणि घेते, थोड्या वेळातच आपले लाडू तयार होतील मस्त असे छानपैकी. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. आता हा व्हिडिओ आज काय दिवसभर टाईमच नाही झाला व्हिडिओ काढायला सोडायला, मग तुम्हाला परत नंतर न उद्या येईल जोडून सगळा व्हिडिओ मस्त असा छानपैकी.
चला, तुम्ही म्हणता, तुम्हाला म्हणलं होतं लाडू सगळं रेडी झालं ना, किती स्मूथ आहे आणि किती, आणि असा हलका होता, असा फोडला की फुटणार, म्हणजे सुकल्यावरती पण फुटतो, एवढा चांगला सॉफ्ट. आणि साईज बघा तुम्ही, ह्यावेळेस साईज आम्ही अजून स्मॉल केली आहे, जेणेकरून तुम्हाला 1 किलो जास्त लाडू बसावत म्हणून. छान अशी मस्तपैकी दिवाळी झाली आहे, पण तरी पण आपल्याला ऑर्डर तर सुरू आहे. तुम्हाला माहिती आहे, चिवडा, गऱ्याचे लाडू, शेवचे लाडू ऑर्डर होती एका ताईंची, 2-3 जणींची आहे. त्याच्यामुळं मग म्हणलं ही लाडू बनवून त्यांचं त्यांचं कुरिअर केलं की ते टेन्शन नाही. आणि तुम्ही म्हणता ना अस्मिता ताई तुम्हीच बांधल्यात का, तर ही तिघ भावानी माझ्या, ह्यांनी आणि मी, आम्ही तिघांनी लाडू बांधले तिथं. आता शेवटनं व्हिडिओ काढायचा म्हणल्यावर सगळी उठून गेली आणि मीच एकटी बांधते राहिलेल्या 2-3 व्हिडिओसाठी ठेवलेला असत्यात इथं. असं छानपैकी मस्त मनुके वगैरे टाकून छान असे शेवचे लाडू बनवून तयार आहेत. मला सगळ्यात जास्त गावरान तुपातले रव्याचे लाडू, बेसनचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आणि हे शेवचे लाडू सगळ्यात जास्त. हे कळी पाडून लाडू, ह्याला शेवचे लाडू म्हणतात आणि कळी पाडून लाडू दोन्ही पण म्हणतात, ज्याला जे सोपं पडते ते. तर चाललेत मस्त असे बांधायचे चाललेत इथं. परत अजून आपल्याला इन्स्टा पण एक व्हिडिओ काढायचा आहे, आता संपतच आले म्हणून म्हणलं. आता किती वाजले ते? 10 वाजले का? का 10:30 वाजले? आ 10:30 वाजले इथं. म्हणजे एक तास छोटी छोटी स्मॉल साईज धरली होती म्हणून 9:30 वाजल्यापासून 10:30. आपल्याला हे 5-6 किलो लाडू असते, 5 ते 6 किलो एवढेच बांधायला तास गेलाय कम्प्लीट, कारण की साईज एकदम स्मॉल साईज आहे ना, त्याच्यामुळं उशीर लागतो. आणि असं नाही की एकटीने बांधल्या ते, तिघांचं गेलं ते, प्रत्येकाला एक एक तास लागला पार. असं छोटं छोटं स्मॉल असं कमी जास्त झालं की लगेच बघायचं ठेवून. तर कसे वाटतात लाडू कमेंट करून सांगा, मला तर खूप आवडतात. तुम्हाला सगळी दिवाळी आपल्याकडे शेवचे लाडू, चिवडा, गावरान तुपातले रव्याचे लाडू, शंकरपाळी, कापण्या, जी काय दिवाळीत असतं ते सगळं ऑल तुम्हाला आता सुद्धा बनवून भेटेल. फक्त क्वांटिटी 1 किलोची ठेवा, तुम्हाला छान असे. कारण की आता तुम्ही बघू शकता लाडू आणि चिवडा ही तर डायरेक्ट 5 किलो 6 किलोच बनतं, 1 किलो 2 किलो तर बनतच नाही. मग आता हे 2-3 ऑर्डर आलेल्या दिल्या की मग बाकीचे 2-3 किलो राहतात. आता दिवाळी म्हणून खातो आम्ही, ह्या वर्षी दिवाळी काय आम्ही केलीच नाही, केली नाही म्हणजे ऑर्डर मधलेच आम्हाला होतं. चिवडा तेवढा केलता थोडाफार, आणि आता करंजी तेवढ्या आवर्जून केलत्या खायला, परत द्यायला पाहुण्यांना ह्यांना.
तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि छान असे लाडू घ्या, फ्रेश खावा मस्त असं. जेमिनी रिफाईंड ऑइल, आपण तेल पण तुम्हाला डब्बा वापरतो. आता ह्यांनी ते भैयांनी दोघांनी जाऊन तर 2-3 तास झालं की 7:30, 7, 7:30 वाजता जेमिनी रिफाईंड ऑइल आपला पाचवा डब्बा आणलाय दिवाळीपासून. आपले चार डबे संपले, पाचवा आता आणलाय. आता ह्याच्यावर दिवाळी सगळी पारच पडेल आणि मग नंतर न झालं. आम्ही घरी पण तेच तेल वापरतो आणि ह्या पदार्थांना पण तेच वापरतो. तर बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. आता हा व्हिडिओ तुम्हाला सकाळीच येईल. तू जायची मामा बर? जाती का? जा मग. तो चाललाय मामा. हम्म, मामा चाललाय, पप्पा सोडवाय चालले तिथं. जा तू पप्पावर, नेता का तिला?
चल ग, जा.
<laughs> जा.
मग जाते ना फिरायला? जाते का?
जा की. जाती का? आ, तू बी ये वय. मला पप्पा लावा नाही तर की.
तिला नाही.
मला लावा नाही तर का करायचं मग? आजी लावा नाही, आजी, आजी लावा नाही. हो की आजी, हा हो की आजी लावा आणि का
आजी लावा बागले. आजी कशाला लावून जाऊ नको म्हणते तुला?
लाडू ओपन करून जे आपलं वरचं आहे एक्स्ट्रा जे होतं ते ह्याला दिलं मम्मीला.
हिला लाडू तिथलीच ना हॅलो वाटलं तिला सांगितलं.
जा जा, बाय बाय, बाय बाय.
जा मामा बरं.
जा की, जा की मामा बर.
जाते हा.
धर हाताला,
अगं एकटाच आहे तिथं त्यो.
हाताला धर, जा.
तुला पण तिथं जायला लागेल.
तुला बी हापशा जाऊन बसावं लागन.
बसायला लागेल.
नको बाई आपल्याला, मामा एकटाच आहे, शाळेत चाललाय तो, कॉलेजला चालला शाळेला. आपली शाळा उद्या भरायची.
जा की, जायचंय का? चाल बसा गाडी.
आणि इथल्या शाळेत कोण जायचं?
आपण दोघी थोड्या दिवसांनी जावा हे ग. जायचंय म्हणती. चला तर चाललाय तो. म्हणलं काढा छोटासा व्हिडिओ, म्हणजे सगळा जोडून ही येते सोडून बारामतीला. बारामतीचं बस स्टँड बघितलंय का तो आता नवीन झालेलं? नाही, नाही बघितलं. त्याच्यावर तो आलाच नाही, गाडीवर आलाय.
बघितलं तेव्हा काम चालू होतं.
आता छान झाले का नाही? एक नंबर. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना.